ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाकेंच्या कार्यकर्त्याला बीडमध्ये झालेली मारहाण आणि त्यानंतर लक्ष्मण हाके यांनी आमदार विजयसिंह पंडित यांच्यावर केलेले आरोप या सगळ्याची मागच्या 2 ते 3 दिवसापासून बरीच चर्चा होते. मंगळवारी 23 सप्टेंबरला लक्ष्मण हाकेंचा निकटवर्तीय मानला जाणारा पवन करवर रात्री हॉटेलमध्ये जेवायला थांबला. तिथे जमावाकडून त्याला मारहाण करण्यात आल्याची बातमी आली आणि या गोष्टीची चर्चा होऊ लागली. सध्या पवनवर माजलगावच्या खासगी हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. लक्ष्मण हाकेंकडून पवनला मारणारे आरोपी विजयसिंह पंडित यांचे कार्यकर्ते असल्याचा आरोप करण्यात येतोय. तर सोशल मीडियावर अनेकांनी पवनला खरंच मारहाण झाली की तो नाटक करतोय याबाबत प्रश्न उपस्थित केलेत. यासाठी पवनचे हॉस्पिटलमधले फोटो शेअर करत एका फोटोमध्ये त्याच्या हाताला प्लास्टर नाहीये तर दुसऱ्या फोटोमध्ये पवनच्या डाव्या हाताला प्लास्टर कसं आलं असं म्हणत या सगळ्या प्रकरणाच्या सत्यतेवरच सवाल उपस्थित केला. पण हाकेंचा कार्यकर्ता पवन करवर सोबत नक्की घडलं काय? पवनला झालेल्या मारहाणीबाबत मेडिकल रिपोर्टमध्ये काय सांगण्यात आलंय? या मारहाणीच्या घटनेबाबत पोलिसांनी कोणती कारवाई केली? सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय bolbhidu. पवन करवर हा 29 वर्षांचा तरुण ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके यांचा निकटवर्तीय म्हणून ओळखला जातो. पवन मूळचा परभणी जिल्ह्यातल्या केरवाडी गावचा. बुधवारी 24 सप्टेंबरला धनगर आंदोलक दीपक बोराडे यांच्या नेतृत्वाखाली जालन्यात धनगर समाजाचा मोर्चा निघणार होता. या मोर्चासाठी पवन आणि त्याचे मित्र जालनाकडे निघाले होते. मंगळवारी रात्री वाटेत ते एका हॉटेलमध्ये जेवणासाठी थांबले. हॉटेलमध्ये आमदार विजयसिंह पंडित यांचा फोटो पाहिल्यावर पवन आणि त्याच्या मित्रांनी जेवणाची ऑर्डर कॅन्सल केली आणि तिथून निघाले. त्यानंतर हॉटेल चालक आणि इतरांनी पवनला काठ्या आणि रॉडने मारहाण केली असा आरोप करण्यात आला. मारहाण झाल्यानंतर पवनला माजलगावमधल्या संजीवनी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. त्यानंतर 24 सप्टेंबरला पवनने मारहाण करणाऱ्यांच्या विरोधात माजलगाव पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली. माजलगाव पोलीस स्टेशनमध्ये दाखल असलेल्या FIR नुसार पवन करवर, हरीश हाके, काशीनाथ हाके आणि भैया केंद्रे असे चौघेजण 23 सप्टेंबरला संध्याकाळी साधारण 6 वाजताच्या सुमारास गंगाखेड इथून स्कॉर्पिओ गाडीने जालन्याला जायला निघाले होते. माजलगावमधून पुढे निघाल्यावर रात्री 9 ते 9:15च्या आसपास हे सगळेजण गडी रोडवरच्या एका हॉटेलवर जेवण करायला थांबले. या चौघांनी हॉटेलमध्ये जेवणाची ऑर्डर दिली, पण नंतर हॉटेलच्या आत गेल्यावर काउंटरच्या पाठीमागे पवनला गेवराईचे आमदार विजयसिंह पंडित यांचा फोटो दिसला. हा फोटो बघितल्यावर त्यांनी दिलेली जेवणाची ऑर्डर रद्द केली आणि तिथून ते बाहेर निघू लागले. तेव्हा हॉटेलच्या मालकाने पवनची गच्ची पकडली आणि लय नाचू राहिले का मायला हो, मराठ्यांना शिव्या देता का असं म्हणत जवळचा असलेला लोखंडी रॉडने पवनच्या डोक्यात, पायावर, हातावर मारहाण केली. यानंतर पवन गंभीर जखमी झाला. FIR मध्ये असलेल्या माहितीनुसार तुझी अवकात आहे काय, मराठ्यांवर आणि विजयसिंह पंडित यांच्यावर बोलतो, आमच्या साहेबाला शिव्या देतो का असं म्हणत घटनास्थळी एकदम 5 ते 6 जण आले. या सगळ्यांच्या हातात काठ्या आणि रॉड होते. या सगळ्यांनीही पवनला मारहाण करायला सुरुवात केली. यावेळी हे सगळेजण आमच्या पाटलांना शिव्या देतो का, आमदार साहेबांना मारणारा हाच तो, गाडीवर नाचणारा हाच तो असं म्हटलं. यावेळी पवन सोबत असणारे त्याचे सहकारी मारहाणीच्या भीतीनं तिथून पळून गेले.
आरोपींनी पवनला मारहाण करताना या सगळ्या प्रकाराची मोबाईलने शूटिंगही केली. नंतर आरोपींनी पवनच्या अंगावर लघवी केली. पुढे आरोपींपैकी काही जण पवनला घेऊन सावरगाव इथल्या एका दवाखान्यात घेऊन गेले. तिथे पवनवर प्राथमिक उपचार करण्यात आले. त्यानंतर पवनला माजलगावच्या संजीवनी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं असं FIR मध्ये नमूद करण्यात आलं. बीडमध्ये झालेल्या या मारहाणी प्रकरणामध्ये माजलगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झालाय. पवन पांडुरंग करवरने स्वतः दिलेल्या तक्रारीनंतर पोलिसांनी प्रवीण जगताप, नितीन जगताप आणि 5 ते 6 अनोळखी व्यक्तींच्या विरोधामध्ये भारतीय न्याय संहितेच्या कलम 115(2), 191(3), 191(2), 190, 189(2), 296B, 118(1), 109 अंतर्गत गुन्हा दाखल केलाय. सध्या पोलिसांकडून या घटनेबाबतचा अधिकचा तपास सुरू आहे. दरम्यान बुधवारी लक्ष्मण हाके यांनी या घडलेल्या सगळ्या प्रकरणाच्या संदर्भात बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांची भेट घेतली. आरोपींना 2 दिवसांमध्ये पकडा, नाहीतर पोलीस ठाण्यात मोर्चा काढू असा इशारा हाकेंनी यावेळी दिला. लक्ष्मण हाके यांच्याकडून काही गंभीर आरोपही करण्यात आलेत. हा हल्ला म्हणजे दुसरा संतोष देशमुख करण्याचा प्रयत्न होता. हल्ल्यातील आरोपी प्रवीण जगताप आणि नितीन जगताप हे वाळू माफिया आहेत. हे दोघेही आरोपी आमदार विजयसिंह पंडित यांचे कार्यकर्ते आहेत. आमदारांसोबत आरोपींचे फोटो सुद्धा आहेत. याच कार्यकर्त्याने फेसबुकवर पोस्ट केली होती, ज्यात त्याने विजयसिंह पंडित यांना उद्देशून मला काम देऊ नका, परंतु हाके याला ठोकायची परवानगी द्या असं म्हटल्याचा आरोप लक्ष्मण हाके यांच्याकडून करण्यात आला. पण या मारहाणीच्या घटनेनंतर अनेकांनी पवनचे वेगवेगळे फोटो शेअर करत त्याला खरंच मारहाण झाली का याबाबत प्रश्न विचारले. एका फोटोमध्ये पवनचा डावा हात व्यवस्थित असल्याचं दिसतोय, तर दुसऱ्या एका फोटो डाव्या हाताला प्लास्टर गेल्याचं दिसतंय. काही फोटोजमध्ये पवनच्या डोक्याला पट्टी दिसत नाही, तर काही फोटोंमध्ये पट्टी दिसते असा दावा करत सोशल मीडियावर पवनला खरंच गंभीर मारहाण झाली आहे की नाही याबाबत विचारणा करण्यात आली. पण माजलगावमधल्या ज्या संजीवनी हॉस्पिटलमध्ये पवनवर उपचार सुरू आहेत तिथल्या डॉक्टरांच्या रिपोर्टनुसार पवनला झालेली मारहाण अत्यंत गंभीर आहे. डॉक्टरांनी केलेल्या तपासणीमध्ये पवनला पॉलिट्रॉमा म्हणजे शरीरावर अनेक ठिकाणी मोठ्या दुखापती झाल्याचं सांगण्यात आलंय. पवनच्या डोक्याला, डाव्या कोपऱ्याला आणि मनगटाला जखम, दोन्ही पायांना आणि उजव्या मनगटावर जखम आणि रक्तस्राव झाल्याचं डॉक्टरांनी त्यांच्या रिपोर्टमध्ये नमूद केलंय. डोक्यावर झालेल्या खोल जखमेमुळे 16 ते 17 टाके पडलेत. तसंच त्याचे दोन्ही हात आणि एक पाय फ्रॅक्चर असल्याचंही समोर आलंय. त्यामुळे पवनला झालेली मारहाण गंभीर आहे हे स्पष्ट होतं. त्यामुळे पवनला मारहाण झालीच नाही याबाबत करण्यात येणाऱ्या दाव्यांमध्ये तथ्य नसल्याचं दिसतंय. पण ही सगळी घटना फक्त आमदार विजयसिंह पंडित यांचा फोटो बघितला आणि जेवणाची ऑर्डर कॅन्सल केली म्हणून झाली नसावी असंही काही स्थानिकांचं म्हणणं आहे. या सगळ्या प्रकरणाला आणखी वेगळा अँगल असण्याची शक्यताही वर्तवली जाते. त्यामुळे पोलिसांच्या तपासात या सगळ्याबाबत कोणती माहिती समोर येणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यात लक्ष्मण हाके यांच्याकडून या सगळ्या प्रकरणात आमदार विजयसिंह पंडित यांच्यावर आरोप करण्यात आलेत. पण आमदार विजयसिंह पंडित यांनी मात्र या सगळ्या प्रकरणावर कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाही. काही दिवसांपूर्वीच आमदार पंडित आणि लक्ष्मण हाके यांचे कार्यकर्ते गेवराईमध्ये आमने सामने आले होते. तेव्हा दोन्ही नेत्यांनी एकमेकांवर जाहीर जहरी टीका केली होती.
आता हाकेंनी पुन्हा पंडितांवर आरोप केल्यामुळे हाके विरुद्ध विजयसिंह पंडित हा वाद आणखी वाढणार का याकडेही लक्ष असेल. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.